अमोलभाई जाधव यांच्या पावलावर पाऊल ठेवून जनतेची सेवा करणार. महायुती शिवसेना पक्षाच्या उमेदवार रुपाली अमोल जाधव यांनी केल्या भावना व्यक्त. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी मतदार मोठ्या संख्येने विजयी करणार असल्याचा ठाम विश्वास. खोपोली शहरातील राजकारण व निवडणुका अमोलभाई जाधव यांच्या नावाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. आजही अमोलभाई जाधव यांच्या सामाजिक कार्याची व जनसेवेची असलेली तळमळ आठवल्याशिवाय राहत नाही. अमोलभाई यांनी कधीही राजकारण न करता फक्त आणि फक्त समाजसेवा केली असल्याने त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांच्या पत्नी रुपाली अमोल जाधव प्रभाग क्रमांक 8 मधून शिवसेना भाजप RPI महायुतीच्या अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहेत. उमेदवार रुपाली अमोल जाधव यांचा स्वभाव अतिशय शांत व समजूतदारपणाचा आहे. त्यांनी निवडणूक लढविण्याचे ठरविले असल्याने मतदारसंघात आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून मतदारांनी मोठा पाठिंबा दर्शविला असल्याचे पाहण्यास मिळत आहे. येत्या 2 डिसेंबर रोजी मतदान होणार असल्याने शहरात उमेदवारांच्या प्रचाराचा जोर वाढला असून खोपोली प्रभाग क्रमांक 8 मध्ये महायुतीचा प्रचार जोरदार सुरू आहे. प्रचाराला नागरिकांची, विशेषतः महिलांची मोठी गर्दी होत असून मतदानाचा वाढता प्रतिसाद मिळत आहे. महायुतीचे थेट नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार कुलदीपक शेंडे, प्रभाग क्रमांक 8 मधील महिला उमेदवार रुपाली अमोल जाधव आणि महिला उमेदवार रुखसाना शफीक जळगावकर यांचा विजय निश्चित असल्याच्या चर्चा ऐकण्यास मिळत असल्याने या सर्वांना धनुष्यबाण निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करण्याची विनंती उमेदवार रुपाली अमोल जाधव यांनी मतदारांना केली आहे.
काय विनंती कराल?
नमस्कार, मी रुपाली अमोल जाधव. आज मला ही नगरसेविका होण्याचं ही माझी आता ही तिसरी टर्म आहे. याआधी या राजकारणामध्ये खरं तर माझे पती श्री अमोल जाधव यांच्याच नेतृत्वाखाली आणि यांच्या मार्गदर्शनाखाली मी या राजकारणामध्ये पाऊल ठेवलंय आणि आज त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी निवडणुकीला सामोरं जाते आणि या महिलांचा वाढता प्रतिसाद बघून मला स्वतःचा आता आत्मविश्वास वाढलेला आहे की मी नक्कीच जास्तीत जास्त मतांनी निवडून येईन आणि जास्तीत जास्त प्रकारे मी विकास कामं जशी अमोलभाईंनी फक्त वॉर्डपुरती मर्यादित न राहता पूर्ण खोपोली शहराचा त्यांनी विचार करून त्यांनी जे नातेसंबंध, त्यांनी लोकांशी जो संपर्क ठेवलेला आहे तो जपण्याचा मी नक्कीच प्रयत्न करीन आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून मी जास्तीत जास्त विकास काम करण्याचा प्रयत्न करीन.
मी इथं प्रभाग क्रमांक 8 अ मधून नागरिकांचा मागास प्रवर्ग यामधून निवडणुकीला उभी आहे आणि महिलांना ज्याप्रमाणे आरक्षण दिलेलं आहे, तर त्याचं एक प्रत्यक्ष उदाहरणच तुम्ही इथं बघताय की महिलांचा इतका वाढता प्रतिसाद जो आहे, एका महिलेच्या पाठी खंबीर महिला भरपूर साऱ्या उभ्या आहेत माझ्या पाठीशी. आणि नक्कीच आज आमदार साहेबांनी जी काही कामं केलेली आहेत, विकास कामं केलेली आहेत आणि महिलांसाठी जे जे काही त्यांनी त्यांचं योगदान आहे, जी काही मदत आहे, सहकार्य आहे, ते तसंच आम्ही सुद्धा आमदार साहेबांच्याच सहवासात राहून आम्ही सुद्धा अशा प्रकारे कामं करू आणि या सगळ्यांचा वाढता प्रतिसाद पाहून नक्कीच आपल्या शिवसेनेला जास्तीत जास्त शिवसेना भाजप RPI युतीचा जो आपण उमेदवार इथं उभे केलेले आहेत, त्यांना जास्तीत जास्त प्रचंड अशा बहुमताने आपण निवडून येऊ ही मला शाश्वती आहे. धन्यवाद.